ते अकोटच्या माजी नगराध्यक्ष मनीषाताई मते आपल्यासोबत इथे आहेत. त्यांच्या प्रतिक्रिया येणाऱ्या निवडणुकीबद्दल म्हणावं किंवा जे आपले विद्यमान आमदार होते प्रकाशजी भारसाकळे, त्यांनी कोणते कोणते कामं आपल्या शहरात केले किंवा नाही केले, विकास केला नाही केले, ते प्रतिक्रिया आपण मनीषाताई मते यांच्या मार्फत जाणून घेऊया.
एक मतदारच आहे आणि मी सुद्धा एक प्रतिनिधित्व केलेलं आहे एका शहराचं आणि काम करत असताना कसं काम करावं, कोणता अजेंडा पाहिजे, कोणतं विजन पाहिजे हे मला निश्चित माहिती आहे. पण तसं अकोट शहरामध्येही झालेलं नाही आहे, कोणतंही विजन नाही आहे. एक दोन चार ऑफिसेस बांधून टाकायचे, त्यानंतर एखाद्या गावात जायचं, तिथं एखादं तहसील बांधायचं आणि एवढंच विजन या आता जे नेतृत्व केलं आहे ज्यांनी 5 वर्ष त्यांनी केलेलं आहे. त्यांनी कोणत्याही मोठ्या गोष्टीकडे लक्ष दिलेलं नाही. सांगतात आहे की मी खूप खूप अनुभवी आहे, पण कोणताही त्यांचा अनुभव आम्हाला एवढ्या वर्षाचा आमच्या मतदारसंघात आम्हाला दिसला नाही. महिला आणि महायुती याचा कधीच संबंध नव्हता आणि पुढेही नसणार आहे, एवढं मी सांगते. विकास नावाचा माणूस काही दिसत नाही, विकास कुठे गेला माहीत नाही. विकास नाही पण भकास नावाचा माणूस जन्माला आला एवढं मी निश्चित सांगू शकते.
10 वर्षात आम्ही कुठलीच प्रगती पाहिली नाही. कुठलं कॉलेज नाही, पॉलिटेक्निक कॉलेज नाही आणि जे होतं तेही बंद पडलं आहे. त्याला दुरुस्ती नाही, काहीच नाही. विकासाचा म्हणजे जन्मच झाला नाही अकोट शहरात, तेल्हारा शहरात.
त्यांचं म्हणणं आहे की युवा वर्गा यांना प्राधान्य देण्यात यावं.